नऊशे डझन मुंबईसाठी खास आपले मराठी बांधव तिथं उपाशी मरू नये म्हणून.
फडणवीस सरकारने मराठा समाजावर मोठ्या प्रमाणात अन्याय करण्याचा प्रयत्न केला. मनोज जरांगे पाटील यांनी काढलेला मराठा मोर्चा, मराठा आंदोलनाला फडणवीस सरकारने प्रत्येक बाजूने दाबण्याचा प्रयत्न केला, पण मराठे काही धजले नाहीत. फडणवीस सरकारने मराठा समाजावर विविध प्रकारच्या अडथळ्यांद्वारे त्यांचे मूलभूत हक्क कमी करण्याचा प्रयत्न केला. आंदोलनस्थळी शौचालये, पाणी आणि खाण्यापिण्याच्या सुविधा बंद केल्या गेल्या, ज्यामुळे आंदोलनाच्या ठिकाणी रसद पुरवठा करणाऱ्या हॉटेल्स, खानावळे, चहा टपऱ्या यांच्यावर बंदी लावण्यात आली. असं एक ना अनेक प्रकारे त्यांची गोची करण्यात आली. पण खरा खेळ सुरू होतो येथून. काय आहे ही बातमी पाहण्यासाठी आपण जर N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाने या अडचणींचा सामना करत महाराष्ट्राच्या विविध कोपऱ्यातून कंबर कसून उपाययोजना केली. धर्म, समुदाय आणि सामाजिक भेदभाव न करता विविध लहान मोठे उद्योजक, व्यावसायिक आणि नागरिक पुढे येऊन मदतीचा हात दिला. हिंदू, मुस्लिम, धनगर, मराठा, कोळी, माळी या सर्व समाजांनी एकत्र येऊन आंदोलनाला ताकद दिली. आझाद मैदानावर हजारो मराठा बांधव राज्यभरातून जमले आहेत. आंदोलनातील एका कार्यकर्त्यांची दुर्दैवी मृत्यू झाला, त्यामुळे आंदोलनाला अधिकच तीव्रता आली आहे. तरीही आंदोलनकर्ते संयम ठेवून सरकारच्या त्रासांना सामोरे जात आहे. फडणवीस सरकारने खाण्यापिण्याच्या व पाण्याच्या पुरवठ्यावर बंदी घालण्याचा कट रचला. आंदोलनकर्त्यांनी आपल्या क्षमतेनुसार स्वयंसेवकांच्या मदतीने त्यांचा सामना करत रसद सुरू ठेवली आहे. या वातावरणातही आंदोलन शिस्तबद्ध आणि संघटित राहिलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला स्पष्टपणे सांगितले आहे, कसा का होईना मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातील आरक्षण मिळणे आवश्यक आहे. आंदोलन मागे हटणार नाही आणि हा संघर्ष सुरू राहील, असे त्यांनी ठामपणे ठणकावून सांगितलेलं आहे. मराठा समाजाच्या या संघटित आग्रहाला शासनाकडून त्वरित सकारात्मक प्रतिसादाची अपेक्षा आहे. हा संघर्ष केवळ आरक्षणाचा नाही तर महाराष्ट्रातील सामाजिक न्यायासाठी लढाई ठरेल असा विश्वास देखील आहे. तुम्हाला काय वाटतं, खरोखरच फडणवीस सरकार मराठ्यांना आरक्षण देईल? तुमचे काय मत आहे ते आम्हाला नक्की कळवा. तसेच N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.